उत्कर्ष एनजीओनं पंढरपूर वारी 2024 प्लास्टिक मुक्त करण्याचं ठरवलंय. उत्कर्ष पर्यावरण वारी 2024 अशी एक योजनाच त्यांनी राबवली आहे. 5 लाख कापडी पिशव्या आणि 2.5 लाख स्टीलच्या पाण्याच्या बाटल्यांचं वाटप त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. पंढरपूर वारी ही एक आध्यात्मिक यात्रा आहे. 10 लाखाहून अधिक भाविक पंढरपूर मंदिराच्या पदयात्रेत सामील होतात. 29 जूनपासून सुरू झालेली ही यात्रा 17 जुलै 2024 रोजी पंढरपूर येथे समाप्त होणार आहे. उत्कर्ष पर्यावरण वारी या वर्षीच्या वारीमध्ये सामील होत आहे, ज्यामध्ये उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन, एक स्वयंसेवी संस्था, संपूर्ण मार्गावरील भाविकांना 5 लाख कापडी पिशव्या आणि 2.5 लाख स्टीलच्या पाण्याच्या बाटल्यांचं मोफत वाटप करत आहे. ही मोहीम उत्कर्षनं “Say No to Single-Use Plastic” या मोहिमेचा एक भाग आहे, जी सध्या पाच राज्यांमध्ये सुरू आहे. उत्कर्ष देहू संस्थान, आळंदी संस्थान, सासवड, बारामती, फलटण, इंदापूर आणि पंढरपूर येथे स्टॉल लावत आहे. 29 जून 2024 रोजी उत्कर्षनं पंढरपूर वारीच्या भक्तांना 50,000 कापडी पिशव्या आणि 50,000 स्टीलच्या पाण्याच्या बाटल्यांचं वाटप केलंय.
नमस्कार, मी advocate Dagdu Raosaheb Londhe, President and Chief Executive Officer, Utkarsh Global Foundation. Utkarsh Global Foundation द्वारे उत्कर्ष पर्यावरण वारी 2024 हा उपक्रम राबविला जात आहे. ह्या उत्कर्ष पर्यावरण वारीचा उद्देश हा एकमेव आहे की जे सिंगल यूज प्लास्टिकमुळे होणारं जे प्रदूषण आहे ते वारीमधून जे आहे ते अलिप्त व्हावं आणि त्याच्यासाठी 5 लाख कापडी पिशव्या आणि 2.5 लाख स्टील वॉटर बॉटलचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट वारकऱ्यांमध्ये करत आहोत. 28-29 जूनपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि ह्याची सांगता जी आहे 17 जुलै 2024ला पंढरपूर येथे होणार आहे आणि पंढरपूरमध्ये 2.5 लाख कापडी पिशव्या आणि 1 लाख स्टील वॉटर बॉटलचं डिस्ट्रीब्युशन आम्ही करणार आहोत.
ही आयडिया कशी सुचली होती?
2011-12पासूनच ह्या वारीच्या संकल्पनेमध्ये आम्ही जातीने लक्ष घालत होतो आणि असं आढळून येत होतं की प्लास्टिकचं जे पोल्युशन आहे वारीमध्ये वाढत चाललेलं आहे आणि 2019मध्येच, 19-20मध्येच आम्हाला हा प्रोजेक्ट लॉन्च करायचा होता, पण कोविड असल्यामुळे आम्ही त्यावेळेस थोडं त्याला पाठीमागे पॉज केलं आणि 2024मध्ये आम्ही डिसाईड केलं ह्यावेळेस वारीमध्ये जे आहे ते आपल्याला करायचं आहे आणि जे स्टेक होल्डर होते, सपोर्टर होते, त्यांना आम्ही अप्रोच केला आणि त्यांच्याकडनं पण असा म्हणजे मोलाचा जो आहे सहभाग त्यांनी दर्शवला आणि म्हणून हे शक्य झालं.
पुढच्या वेळेस कसं काय टार्गेट असेल?
पुढच्या वेळेस ऑब्विस आहे, ह्यावेळेस 5 लाख आहे तर आम्ही पुढच्या वेळेस जास्तच टार्गेट पकडू आणि टार्गेटचं म्हणायला गेलं तर जो आम्ही आतापर्यंत ठरवला होता तो पूर्ण झालेला आहे आणि पुढच्या वेळेस ॲटलिस्ट हा डबल तरी असेल अशी आम्ही विठुराया चरणी प्रार्थना करत आहोत.
Thank you.